श्री स्वामी समर्थ. दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेला आपण शारदीय नवरात्र उत्सव साजरी करत असतो. शारदीय नवरात्र उत्सव आपल्या कुलदेवीची उपासना करण्यासाठी देवीचे नऊ रूपाची सेवा करण्याचे अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. नवरात्र उत्सवामध्ये घटस्थापन, अखंड दिवा, कन्यापूजन, हवन करत असतो. त्यासाठी आपल्याला वास्तूमध्ये पण शुद्धता, तेवढी सात्विकता ठेवणं महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला घटस्थापनेच्या येण्याच्या आधी, नवरात्री सुरू होण्याच्या आधी आपल्याला काही दोष आहेत, बाधा आहेत, राहू केतू खराब खराब होतो, अशा गोष्टी घरामधून घराबाहेर काढायच्या असतात. अशा गोष्टींना आपली कुलदेवी कधीच वास करणार नाही. वास केला तर फक्त तिची बहीण अलक्ष्मी सगळ्यात आधी. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये म्हणजे पितृपक्ष झाला की पितृंना जेवण घातलं की आपण म्हणजे घरा घराची स्वच्छता करत असतो. काही ठिकाणी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी स्वच्छता करत असतात. भले तुम्ही घटस्थापन करत करत असाल किंवा नसाल, अखंड दिवा लावत असाल किंवा नसाल, पण तुम्ही घराची स्वच्छता करणार तेवढंच महत्त्वाचं आहे. नवरात्रीच्या उत्सवामध्ये देवी तत्व जास्त प्रमाणात जागृत झालेले असतात. हे तत्व जागृत झाले असतात, त्याची प्रजापती लहरी असतात, त्या आपल्यापर्यंत समावेश करून घ्यायचे घ्यायचे अतिशय महत्त्वाचा तो काळ असतो. आपल्या घरात म्हणजे काही गोष्टी वाईट असल्या, नकारात्मक गोष्टी असल्या तर आपण त्या प्राप्त करू शकत नाही. त्या लहरी प्राप्त करण्यासाठी मनाच्या सात सात्विकता आणि वास्तूची सात्विकता ठेवणं महत्त्वाचं मानलं जातं. सगळ्यात महत्त्व, तुम्ही जिथे घटस्थापन करणार आहात ती जागा, ती रूम स्वच्छ करायची आहे. बऱ्याच ठिकाणी आपण दिवाळीला स्वच्छता करत असतो. आपण घटस्थापनेला आपल्या घराची स्वच्छता करणं महत्त्वाचं आहे, कारण कुळाचार असणार आहे. कुळ कुळदेवी आपल्या घरात अखंड वास करणार असते, ती सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात असते. तसेच नवरात्रीचे नऊ दिवसामध्ये जे काही आपण नियम अटी पा पाळत असतो, तर सगळ्यात महत्त्वाचं येतं घराची स्वच्छता, साफसफाई ठेवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. काही गोष्टीमध्ये आपण जीव ठेवतो, काही गोष्टी लळा असतो, मग त्या वस्तू असो किंवा कपडे असो किंवा आवडती काही वस्तू असो, तर ते आपण जतन करून ठेवतात. आपण विसरून जातो, याने नकारात्मकता येणार आहे. आठवण एका पलीकडे असते, पण त्या गोष्टीची नकारात्मकता येणार असेल तर ती गोष्ट, ती आठवण काहीच कामाची नाही आहे. महत्त्वाचं ती स्वच्छता. तर घरातल्या जाळे जळमाटं काढायचे आहेत, तुम्ही सगळे घर स्वच्छ करायचं आहे. मुख्य द मुख्य दरवाजा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. तुमच्या जरी तुमचं भाड्याचं जरी घर असेल तरी तुम्हाला स्वच्छता करायची आहे. तुम्हाला एक सांगते, कप बशी असते, ती कप बशीला तडा गेला तरी आपण तो वापरतो. नको बाई, कशाला टाकून द्यायचा. तुम्हाला माहिती आहे का, घरात कटकट जे वाईट बोलणं हे वाद असतो, त्यांनी नकारात्मकता, त्याचबरोबर केलेल्या सेवेचे फळ मिळत नाही. त्याचे कारण आहे की ज्या वाईट गोष्टी आहेत त्या दलिंद्री आणतात, माता लक्ष्मीला आवडत नाही. आपण त्याची त्याच गोष्टी साठव म्हणजे साठवत असतो. तर कप असतो, तर कपेचा कपाचा दांडा तुटलेला असतो, तरी पण आपल्याला हौस किती, कशाला तो टाकून द्यायचा, वापर आपण वापरायचा. त्याने नकारात्मकता आली तरी चालेल, पण तो वापरायचा. आपण घरात या गोष्टी नकारात्मकता आणतात. त्याचबरोबर चिरलेली डिश, चिरलेली वाटी ह्याने सुद्धा नकारात्मकता आणते. तुमच्या घरात सारखे कटकट, वाद, चिडचिड, कुठलीही वस्तू आपण घरात ठेवू नका. आपल्या घरात घड्याळ जास्तीत जास्त असतात, म्हणजे आपल्या घरात माणसं एक पण घड्याळ चार चार असतात. तर घड्याळ असून पण बंद घड्याळ असावे, म्हणजे तुमच्या घड्याळ जास्त असेल तरी चालेल, पण ते चालू असावे. घड्याळ बंद नका बंद ठेवायची नाही आहे. तुम त्याच्याने तुमचा राहू खराब होतो. कुठलीही इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल तर ती बंद नसावी. मग तो फ्रीज असो, कूलर असो, वॉशिंग मशीन असो, टी व्ही असो, तर ती तुम्ही वापरत असाल तरी चालेल, पण जर ती बंद झाली असेल आणि तुम्ही ठेवली असेल तर ती काढायची आहे. बघा, ती वस्तू जरी खराब झाली असेल तरी तो आपण म्हणजे तशीच ठेवत असतो. तर घरात ठेवून खराब झालेली आहे तर बऱ्याच वर्ष झालेली आहे, आपण ती ठेवत ठेवत आहे, तर ती दुरुस्त करायची आहे. एकतरीच ती दुरुस्त करा, नाहीतर ती खराब झाली असेल तर ती काढून ठेवायची आहे. या गोष्टीने राहू खराब होतो आणि राहू केतूचा त्रास भोगावा लागतो. इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब असेल तर घरातून बाहेर काढा. माणसं एक आणि चपला दहा जोड आहेत. प्रत्येकाच्या घरोघरी कहाणी आहे. एखादा एखाद्याच्या घरी गेलो तर चार माणसं असतात आणि घराबाहेर चा आठ चपला पडलेल्या असतात. घराच्या बाहेर चपला ठेवा, पण त्या व्यवस्थित व्यवस्थित ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे रॅक असेल तर त्या रॅकमध्ये तुम्ही व्यवस्थित ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये चपला, जेणेकरून तुमच्या चपला दिसायला नको. तुम्हाला माहिती आहे का, विष्णू पुराणामध्ये सांगितलं आहे की दिवसभरात सात वेळा लक्ष्मी तुमच्या दारात येते. कधी येते ते आपल्याला पण नाही समजत, पण आपण चपला आपल्या चपला पाहिल्या तर कधी तुमच्या दारातून प्रवेश म्हणजे तुमच्या घरात प्रवेश पण करणार नाही, पण तिची जी बहीण आहे दलिद्री, ती नक्की तुमच्या घरात प्रवेश करेल, कारण तिला ते त्या गोष्टी आवडत असतात.
तुम्ही नवीन चपला किती जरी घेतल्या तरी काय नाही, ती प्रत्येकाची शौक असते, हौस असते, पण व्यवस्थित आपल्याला चप्पल व्यवस्थित ठेवायची आहे. खरं खूप मोठी ही चपलाची दलिद्री आहे. आपल्याला चप्पल आपण चप्पल कोणीही वापर वापरू नका, म्हणजे आपली चप्पल कोणीही वापरायची नाही आहे किंवा तुटली असेल तरी ती कोणाला द्यायची नाही आहे, ती आपणच स्वतः शिवून वापरायची आहे किंवा खूप तुटली असेल तर ती फेकून द्यायची आहे, पण आपली चप्पल तुटलेली गरिबांना द्यायची नाही आहे. तुम्हाला खूप वाटतं तर तर तुम्ही नवीन चप्पल घेऊन द्या, पण तुटलेली चप्पल द्यायची नाही आहे. काहींना आपल्या क कपड्यांमध्ये खूप जीव असतो किंवा साड्यांमध्ये खूप जीव असतो. फाटके कपडे न घालणे, घरात फाटके कपडे न ठेवणे, फाटका शर्ट, पॅन्ट, साडी ह्याने दलिंद्री आणते. तुमच्याकडे ढीग असतो कपडे, आजकाल फॅशनच आहे. खूप कपडे एका कपाटात कपडे जरी मावत नसेल तरी तुमच्या प्रत्येकाच्या वैयक म्हणजे तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण तुमचा जरी ड्रेस छोटा होत असेल किंवा छोटा होत असेल तो तुम्हाला येणारच नसेल तर तो स्वच्छ धुवून एका चांगली घडी घालून ती गर म्हणजे गरजू लोकांना तुम्ही दिलं तरी चालू शकते. तुमच्या कपाटात ठेवून तुम्हाला जर माहिती असेल ते साठवून तर ते शॉर्ट होत असेल, तुम्हाला जर माहिती असेल ते शॉर्ट होत होतं ड्रेस आपल्याला किंवा तो खूप जुना झालेला आहे तर तो स्वच्छ म्हणजे स्वच्छ धुवायचा आहे आणि इस्त्री करायचा आहे. गरजू व्यक्तीला तुम्ही देऊ शकता, याने आपल्याला पुण्य मिळेल. वर्षानुवर्ष कपडे साठवून ठेवाय, कारण आठवण अस असणं साहजिकच आहे, पण त्या गोष्टी आपण घरात वस्तू जास्त साठवून त्याने नकारात्मकता आणते, दलिद्री आणते. या गोष्टी जर असेल तर माता लक्ष्मी कधीच प्रवेश करणार नाही. देवाच्या बाबतीत सांगायचं गेलं तर तुमच्या देवाचा फोटो किंवा देवघर असं फोटो असतात की देवाला म्हणजे देवाच्या फोटोला गंध लावले जातात, म्हणजे तो डोक्यावर गंध लावतात किंवा संपूर्ण ज्या देवाच्या फोटोला फ्रेमला जो ती खराब झाली तरी आम्हाला तो फोटो ठेवायचा असतो. देवघरात एखादी वस्तू खंडित झाली असेल किंवा ती नीट बघायची आहे, म्हणजे ती खंडित झाली आहे का, कशी आहे, ते चांगली असेल किंवा खंडित झाली असेल तर ती म्हणजे ती एका पाण्यात पाण्यात टाकू टाकायची आहे किंवा पाण्यात ठेवायची आहे, त्याला बुडबुडे येतात. ती जी मूर्ती असते ती विधिवत विसर्जन करायचं आहे. फोटोऐवजी कुंकू, जेव्हा फोटोला कुंकू लावतात तर ते पूर्ण चेहऱ्याला पूर्ण फोटोला किंवा पूर्ण चेहऱ्याला ते असतं, तर ते तसं नाही करता नीट व्यवस्थित आपल्याला कुंकू लावायचं आहे. आणि आपल्याला विसर्जन क विसर्जन सांगितलं तर तुम्ही एका झाडाच्या तिथे फोटो ठेवून येता, तो व्यवस्थित फोटो हे करायचा आहे तर ते देवाचा कागद काढून आपल्याला एखादी जी फ्रेम असते त्याचा कागद काढायचा आहे देवाच्या आणि ते एखाद्या जमिनीच्या तिथे आपल्याला व्यवस्थित ठेवू शकता. झाडाखाली फोटो ठेव ठेव ठेवायचा नाही, त्याने तुम्हाला दोष लागतो.
देव आहेत, त्यांची चेष्टा करू नका, याने दोष लागतात. देवघर स्वच्छ ठेवणं तेवढं महत्त्वाचं आहे. घटस्थापन करत असाल किंवा नसाल, प्लॅस्टिकच्या वस्तू तुटलेल्या नसाव्या घरामध्ये. मग ते डब्बे तुटलेले असतात किंवा एक बादली असते ती तुटलेली असते, तर आपण तशाच ठेवलेल्या असतात. तर प्लॅस्टिकचे डब्बा असतो तो पण तुटलेला असतो. त्याचबरोबर काचेचे पण भरणे असतात, त्याचं झाकण तुटलेलं असतं, ते चिरलेलं असतं, तरी पण आपल्याला वापरायचे असते. त्यांनी आपल्या घरात दोष निर्माण होतो, राहू केतू आपल्या खराब होतो. त्याच घरात आपल्या घरात लिमिटेड वस्तू असणं महत्त्वाचे आहे. जास्ती जास्ती नसल्या तरी चालेल, पण एवढ्या तेवढ्यातले तेवढ्यात असल्या तरी ते चालेल, पण चिरलेली वस्तू नसावी, याने दोष लागतो. फर्निचरच्या बाबतीत खूप जुनं झालेलं आहे फर्निचर, तरी आपल्याला त्याचा फ्लाय निघालेला आहे तरीसुद्धा आपल्याला ते ठेवायचं आहे. खुर्ची खुर्चीचा पण फ्लाय निघालेला आहे, ती तुटलेली आहे तरी ती वापरायची आहे, ती आठवण आहे, सासूबाईंची इच्छा आहे, माझे सामान द्यायचं नाही त्यांनी तुम तर त्यांनी तुमच्या घरात दोष लागणार आहेत. आपल्या आपल्या म्हणजे आपल्याकडे आयुष्यात खूप काही दोष आहेत, दोष सांगून सांगायला लागत नाहीत, ते आपोआपच येतात. त्या म्हणजे ते आपल्या चुकीमुळे येत असतात. त्याचबरोबर लहान मुलांना आपण घड्याळ देत असतो, तर ते ते घड्याळ बंद झालेलं असतं, तर घड्याळ बंद होतं तेव्हा तुमचा टाईम थांबतो. चालू करा व्यवस्थित, ते चालू करून मग वापरा. फायबर, प्लॅस्टिक वस्तू, डिनर सेट ह्या वस्तू आपण तशाच ठेवत असतो. एक एक जरी तुटली असेल किंवा मोडली असेल किंवा चिरली असेल तर आपण त्या तशाच ठेवतो. नाही, ह्या खूप मोठी दरिद्री आहे. घटस्थापनेच्या वेळी आपण लायटिंग ला लावत असतो, तर प्रत्येक म्हणजे प्रत्येक दिवाळीला आपण लावत असतो, तर ती आपण चेक करावी, लायटिंग चालू आहे का बंद आहे असेल, म्हणजे बंद असेल तर ती नीट करून घ्यायची आहे, नाहीतर जर ती खूप खराब झाली असेल तर ती टाकून द्यायची आहे. त्या त्याने पण म्हणजे तो नुसता कचरा ठेवू नका, त्याने नकारात्मकताच भेटणार आहे. सगळ्या सगळे सेवा करतात, भले तुम्ही अखंड दिवा लावा किंवा नका लावू, नऊ दिवसामध्ये प्रत्येक घरातील कुलस्त्री सेवा करते, पाठ करत असते, काही जे सेवा करत असतात, पण ते सेवेचे फळ मिळणार नाही. तुम्ही सगळे उपाय केले जातात, जे सांगितलं ते ते सगळं घराच्या बाहेर काढलं, घरातली कुलस्त्रीचा मान सन्मान नाही केला, तिचा अपमान केला. काही काही नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतात, मारहाण करत असतात, तर नवरा टिंगल करत असतो, तर ती स्त्री बिचारी रडत असते, पण ती काहीच बोलत नाही. तर माणूस खूप चांगला आहे, तिचा आत्मा तिचा आत्मा एवढा वाईट असतो की कुलस्त्रीचा अपमान करणे, तिला तिला त्रास देणे, ती तुम्हाला कधीच काही बोलणार नाही, पण तिचे अंतर आत्मा रडतो, दुवा देत असतो. जे कुलस्त्रीचा अपमान होतो, ज्या घरात कुलस्त्रीचा अपमान होतो तर कुठलीच देवी किंवा देव आशीर्वाद देत नाही. घरातली साफसफाई करताना आपल्याला अंतर्मन पण साफ करणं महत्त्वाचं आहे. या नऊ दिवसामध्ये स्त्री शक्तीचं जागरण आहे. स्त्री शक्ती काय आहे ते प्रत्येक व्यक्तीला अनुभव अनुभवलेला आहे. तर कुठलेही अपमानित न करता कुळाचार करणे, घरातल्या स्त्रीचा अपमान न करणे तेवढं महत्त्वाचं आहे. तोपर्यंत तुमचे कुलस्त्री तुमच्यावर प्रसन्न होणार नाही. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.